मालेगाव दौऱ्यावर आलेले शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी पीएम मोदींना टार्गेट करत त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. नेटवर्क एटीनने केलेल्या सर्वेत हरियाणा आणि काश्मीरमध्ये काँग्रेसचे सरकार येणार असल्याचे संकेत मिळत आहे. यावर देशात कुठेही निवडणुका घ्या, तेथे भाजपाचा पराभव होणार असून मोदी तो गयो अशा शब्दात त्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
हा, देशामध्ये आता कुठे निवडणुका घ्या, भाजपचा दारुण पराभव नक्की आहे. काँग्रेस येईल, शिवसेना येईल, राष्ट्रवादी काँग्रेस येईल, तृणमूल काँग्रेस येईल, म्हणजे जी आमची इंडिया आघाडी किंवा महाराष्ट्र विकास आघाडी, तेच लोक जिंकणार आहेत. मोदी तो गयो.
तर मुंबईच्या दौऱ्यावर आलेले पंतप्रधान मोदी यांनी दिल्लीत पकडण्यात आलेल्या हजारो कोटी ड्रग्जचा प्रमुख काँग्रेसचा पदाधिकारी असून काँग्रेस तरुणांना नशेच्या आरी ढकलत असल्याच्या केलेल्या आरोपाला संजय राऊत यांनी मालेगावात उत्तर देत गुजरातच्या पोर्टवर पकडण्यात आलेले ड्रग्ज कोणाचे, त्याचे लाखो कोटी रुपये जातात कुठे असा प्रश्न उपस्थित केला आहे. ललित ड्रग्ज प्रकरणात भाजपा आणि मिंदे सरकारचे लोक सामील असल्याचा आरोपही संजय राऊत यांनी केला आहे.
नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून रोज खोटं बोलत असतात. का कळत नाही की गेल्या चौदा दहा वर्षामध्ये या देशाच्या प्रधानमंत्र्यांना खोटं बोलण्याचा आजार कसा काय जडला? खरं म्हणजे मोदींनी त्यांच्या राज्यामध्ये मुंद्रा पोर्ट जे आहे अदानीचं, त्याच्यावर त्या पोर्टमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जवळजवळ तीन लाख कोटीचं ड्रग्स पकडलंय. हे ड्रग्स अफगाणिस्तानातून आलंय, त्यानंतर पाकिस्तानातून आलंय, इतर देशातून आलंय. त्याचं काय झालं त्याने सांगायला पाहिजे. हे ड्रग्स येतंय कुठून? तीन लाख कोटीचं पकडलं, पण जवळजवळ पन्नास लाख कोटीचं खेप आधी उतरली आणि ती देशामध्ये ते ड्रग्स वितरित झालेलं आहे. हा पैसा ड्रग्समधला नक्की कुठे जातोय? मी आकडा जो देतोय हा मी फार गं गांभीर्याने सांगतोय. हा पैसा कुठे गेला? मुंद्रा पोर्टवरच हे ड्रग का पकडलं जात आहे, जे अदानीच्या मालकीचं आहे? याच्या मागे नक्की कोणाचे हात आहेत हे प्रधानमंत्र्यांनी शोधून आधी देशाला कळवावं.
ललित प्रकरणात सर, ललित प्रकरणात जे
बघा, ललित प्रकरणामध्ये तर भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटाचे लोक सामील आहेत.
हरियाणा आणि.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मालेगाव.